नमस्कार, आज मी आलेलो आहे हॉटेल मराठेशाही दरबार येथे आणि KBT सर्कलच्या माझ्यासमोर KBT circle, exact KBT सर्कलपासून 2 पण मिनटाचं अंतर नाही आहे. तर आज नॉनव्हेज ट्राय करणार आहोत आपण इकडे. चला तर मग. तर आता चिकन कबाब मागवलेला आहे आणि अतिशय ज्युसी चिकन दिसतंय. माझ्या तोंडाला पाणी आलेलं आहे. आता आपण ट्राय करूया. चीज मस्तपैकी वरतून टाकलेलं आहे. चिकन तंदुरीमध्ये त्यांनी बनवलेलं आहे आणि हिरवी चटणी आहे, त्याच्याबरोबर सलाड आहे. तर आपण ट्राय करूया. एक नंबर, एकदम भारी शिजलेलं आहे. त्याचबरोबर सलाड ज्युसी आहे. चटणीबरोबर ट्राय करू आपण. तोड नाही, एकच नंबर टेस्ट आहे. तर आता मस्तपैकी रारा मुर्ग मागवलेला आहे आणि त्याबरोबर लसुणी रोटी आहे. तर आपण आता ट्राय करणार आहोत टेस्ट कशी आहे. मस्त बटरी आणि सॉफ्ट अशी रोटी आहे. तर मी थोडी क्रिस्पी बनवायला लावली. एक नंबर.
आणि टेस्टी पण. आणि जे चिकन आहे फुल्ली शिजलेलं आहे, एकदम मलाईसारखं चिकन आहे. एक नंबर. आणि याबरोबर चिकन बिर्याणी पण मागवली, टेस्ट करूया कशी आहे. पण रारा मुर्ग एक नंबर टेस्ट आहे. त्याबरोबर लसुणी रोटी, अप्रतिम कॉम्बिनेशन. आता आपण चिकन बिर्याणी खाऊया. मस्तपैकी चिकन दम बिर्याणी आपण मराठी शाहीची मागवलेली आहे आणि आता आपण टेस्ट करणार आहोत कशी आहे. आणि जो फ्रेग्रन्स आणि जो सुगंध येतो ना, पोटातली भूक अजून वाढवतो. आता आपण टेस्ट करूया चिकन दम बिर्याणी. अतिशय उत्तम असं फ्रेग्रन्स, जो स्मेल आणि जो त्याचा सुगंध दरवळतो, डोक्यात जातो डायरेक्ट डोक्यात. आणि मस्त त्याच्याबरोबर रायता, हा हा, तो पण थोडा टाकतो. घट्ट रायता, म्हणजे दहीमध्ये पाणी टाकलेलं नाही. एक नंबर जो आरोम आहे ना, एक नंबर. आणि पीस पण आहे ना, खूप सुंदर शिजलेले. तर मला तर सगळं संपवायचं आहे, पण त्याआधी हॉटेल मराठेशाहीला प्रॉपर नॉनव्हेज खायचं असेल तर नक्की या. सुंदर टेस्ट आहे, ॲम्बियन्स पण खूप चांगला अप्रतिम आहे. आणि चिकन आज ट्राय केलं आहे, मटन ट्राय करायला नेक्स्ट टाईम येईलच, पण चिकन 5 स्टार आहे. नक्की एकदा या, व्हिजिट करा. चिकन खायची इच्छा असेल आणि चिकन शिजलेलं ज्युसी स्पायसी हवा असेल तर नक्की या. आणि हा सगळा खर्च तुमच्यासाठी करतो आम्ही, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी कोणत्या हॉटेलला जातो पैसे देऊन खातो, तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक, शेअर आणि कमेंट करायचं विसरू नका. जय हिंद.